तुम्ही तुमच्या बच्चाला मिस करता, इतके दिवस झाले, तर तुम्ही टीव्ही तर्फे काय मेसेज द्याल तुमच्या बच्चाला?
खूप भारी दिसते तू हसताना, मी तुझा बाजीराव, तू माझी गोलीगत मस्ताना. आगा बाया ग क्रिकेट गाजवायला आणि पोली लाजवायला फक्त सूरज चव्हाणच्या नजरेत तर माहित लाजले बघ, आतली बघा आगा.
नमस्कार मंडळी, मी सूरज चव्हाण बारामतीकर आलोय तुमच्या लाडक्या घरात बिग बॉसमध्ये आणि आज माझा इंटरव्ह्यू घेणार नाही तुम्ही, मला कळले. विचारा काय विचारायचे?
तर पहिला प्रश्न असा आहे, तुम्ही एवढ्या मोठ्या स्टेजवर येऊन तुम्हाला कसं वाटतंय?
स्टेजवर येऊन तर गोलीगतच वाटतंय बघ.
तर कसं वाटतंय तुमच्या आईबाबांविषयी, आईबाबांना?
आता माझा आई बाबा असतं ना आज लय त्यांना बघून आहे ना आई शपथ, लय मजा वाटली असती बघ.
Cut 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 cut, थांबा थांबा, कट कट.
आई बाबांबद्दल नका विचारू, दुसरं काहीतरी विचारा.
तुम्हाला कसं वाटतं मग आज 62 दिवस झाले त्या घरात तुम्ही महाराष्ट्राला एंटरटेनमेंट केलंय, तुम्हाला कोणाची आठवण येते का बाहेर?
आज बच्चा, माझा बच्चा असतो मला धोका देऊन गेला.
रडू नका, रडू नका.
माझ्या आयुष्यात माझा बच्चा होता, तो मला सोडून गेला. तर राहिलं दोन मित्र
Cut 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 cut.
जाऊ दे, जाऊ दे सुरेश.
इतके दिवस झाले तुम्ही घरात आहे, तुम्ही तुमच्या बच्च्याबद्दल काय सांगसाल?
माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आटावला पाहिला किस.
आणि करून टाकतो सगळ्यांची टाईट आहे. बच्च्याबद्दल प्रश्न विचारू नका, बच्च्याबद्दल प्रश्न, बच्च्याबद्दल ना सांगा, बच्च्याबद्दल प्रश्न नाही विचारायचा.
बस, ए बच्च्याबद्दल प्रश्न विचारू नको, तुला किती वेळा
नाही,
अच्छा,
सांगितलं.
हा, sorry sir, sorry sir, sorry sir.
बच्च्याबद्दल नाही, बच्च्याबद्दल नाही विचारायचं, बच्च्याबद्दल विचारायचं नाही.